नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान काँग्रेस हा पक्ष केवळ सत्तेसाठी लढत नाही, एका आदर्श विचारासाठी या राजकीय पक्षात लोक काम करत आहेत. मात्र काही लोकांना पद नसले की ते पक्षातून निघून जातात. ज्यांना पक्ष सोडून जायचे त्यांनी लवकर जावे, असा कडक इशारा महाराष्ट्र प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिला आहे. तसेच लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी प्रदेश काँग्रेसच्या आढावा बैठकीची सुरुवात अमरावतीतून झाली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना प्रदेश प्रभारी चेन्नीथला यांनी काँग्रेसकडून केवळ निवडणुकीची उमेदवारी आणि पदाची अपेक्षा करणाऱ्यांचे चांगलेच कान टोचले आहे. एवढंच नाही तर चेन्नीथला म्हणाले, ज्यांना काही विचारधाराच नसते असे लोक पद प्रतिष्ठा नाही मिळाली की पक्षातून निघून जातात. या जाणाऱ्या लोकांमुळे काँग्रेस पक्षाचे फार काही नुकसान होणार नाही. काँग्रेसचे संघटन मजबूत आणि शक्तिशाली बनवण्यासाठी तसेच लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी या बैठकांचे आयोजन केले आहे. त्याकरिता आम्ही पहिल्यांदा आदिवासी भागात जाऊन बैठक घेणार आहोत. शहरात नेहमीच बैठका होतात, म्हणून यावेळेस आम्ही ग्रामीण भागात जात आहोत. त्याची सुरुवात विदर्भातून होत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील आगामी लोकसभा निवडणूक महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढविणार आहोत. या संदर्भात आघाडीच्या घटक पक्षांसोबत काँग्रेसची चर्चा झाली असून बऱ्यापैकी सहमती झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसात कोणाला किती जागा दिल्या जाणार यावर अंतिम शिक्कामोर्तब होईल. त्यानंतर आम्ही पूर्ण ताकदीने या निवडणुकीला पुढे जाऊ, असे रमेश चेन्नीथला यांनी सांगितले. दरम्यान भाजपकडून अयोध्येतील राम मंदिर उद्घाटनाचे भांडवल राजकीय फायदा उठवण्यासाठी केले जात आहे. मंदिर अजून अर्धवट मंदिरात प्राणप्रतिष्ठा करणे अयोग्य आहे, हे शंकराचार्यांनी जाहीरपणे सांगितले आहे. परंतु भाजपाला घाई झाली असून निवडणुकीतील फायद्यासाठी राम मंदिर उद्घाटनाचा इव्हेंट केला जात आहे, असा आरोप देखील रमेश चेन्नीथला यांनी यावेळी केला आहे.